नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील निरसना हिरसाणा गावात दिनांक 4 फरवरी ते 11 फरवरी या कालावधीत श्रीमद भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. हरिभक्तपरायण भिंगारे महाराज यांच्या मधुर वाणीतून 7 दिवस सकाळी 10 ते 5 या वेळेत कथावाचन झाले. 11 फरवरी या सप्ताहाचा समारोप मोठ्या उत्साहात पार पडला. गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली आणि दहीहंडी देखील उत्सवात साजरी करण्यात आली. यावेळी हरिभक्तपरायण भिंगारे महाराज यांनी काल्याचे कीर्तन सादर केले. त्यांना तबलावादक खडके महाराज, गायनाचार्य घेबाड महाराज, भरसागळे महाराज आणि इंगोले महाराज यांनी साथ दिली. सप्ताहाच्या यशस्वी आयोजनासाठी गावातील श्याम भेंडे, दिलीप भेंडे, भगवंत भेंडे, जीवन भेंडे, प्रफुल आडाऊ, नितीन भेंडे, अरविंद उगले, श्रीकांत भेंडे, संजय वैसे, दिनेश पोटे, अमोल आढाव, प्रभाकर उगले, वैभव वैश्य, विनोद मोहळे, अन्वेष ठाकरे, मयूर उगले, वंश आढाव, ज्ञानेश्वर वराडे, शुभम आमले, अक्षय भेंडे, प्रयास आमले आणि आशिष वैश्य आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचा समारोप हा महाप्रसादाने करण्यात आला. संपूर्ण सप्ताहात भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून धार्मिक वातावरणात श्रीमद भगवताचा आनंद लुटला.